नमस्ते, माझं नाव बंडू साहेबराव अकोलकर, राहणार जवखेड खालसा. आणि मी एक केळी उत्पादक शेतकरी आणि हा क्षेत्र 1 एकर आहे. याच्यात साधारणतः एक 1500 रोपं लावली होती मी आणि लावायच्या अगोदर एक 6 ट्रॅक्टर शेणखत टाकलं होतं. 15 जानेवारी 2025ची लागवड आहे. आता एक 7.5 महिने कंप्लीट झालेत आणि याला शेवटी जे फवारा दिलेला आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू. आणि झाडातलं अंतर 7 बाय 4 आहे. रुंदी 7 फूट आहे आणि लांबी 4 फूट आहे. 7 बाय 4वर लागवड केलेली आहे आम्ही. आज तारीख 27 सप्टेंबर 2025 आहे. याला लावून 7.5 महिने झालेत आणि पाऊस यंदा भरपूर आहे. पावसामुळं काही एक प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता बाग कशी आहे, खाली जमीन कशी आहे. आणि लागवडीनंतर त्याला एक बेसल डोस टाकला होता. बेसल डोस टाकल्यानंतर 15 15 दिवसांनी ड्रिल्चिंग केली होती. अशी दोन वेळे ड्रिल्चिंग केली होती आणि दोन बेसल डोस घातलेले आहेत. आणि नंतर परत दोन वेळेस phosphorous acid आणि ultracarb ड्रीपमधून औषधं सोडलेली आहेत त्याला. आणि त्याचा रिझल्ट एकदम भारी आलेला आहे का मधलं दोन फाण्याच्या मधलं अंतर बी जास्त सुटलंय आणि फाण्या पण 12-13 सुटलेल्या आहेत त्याला ऑटोमॅटिक. आणि एकदम रिझल्ट असा एकदम भारी आलेला आहे आम्हाला त्याचा. आणि उत्पन्न पण त्याच्यापासून मला वाटतं की बुवा एकदम चांगलं भेटन. साधारणतः माझ्या अंदाजाने एकरी 45 टनाचं उत्पन्न भेटायला पाहिजे मला. आणि सध्या रेट 14 रुपये चालू आहे. रेट 14 रुपयाचे चालू आहेत आणि 14-15 रुपयाचा रेट जरी भेटला आणि 45 टन उत्पन्न जरी भेटलं तरी केळी उत्पादकाला भरपूर पैसे भेटून जाते.